राज्य मंत्रिमंडळातील एखाद्या मंत्र्याच्या आईच्या नावावर बिअर बारचं लायसन असावं आणि बिअर बारच्या नावाखाली तिथं डान्स बार सुरू असावा हे अत्यंत गंभीर आहे. फडणवीस सरकारच्या इमेजला धक्का लावणार आहे. फडणवीस सरकारची अब्रू ही वेशीला टांगणार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाला लांछन लावणारं असं हे प्रकरण आहे. योगेश कदम असतील किंवा संजय शिरसाट असतील, दादा भुसे असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील अथवा संजय राठोड, असे एक ना अनेक नग या राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत जे कुठल्या ना कुठल्या प्रकरणामुळे वादात सापडले आहेत. या आणि अशा सगळ्या विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, म्हणजे राज्य महाराष्ट्र जे राज्य आहे ना, त्या राज्याचा एक मोठा इतिहास आहे, त्याची एक मोठी परंपरा आहे. राजकीय परंपरा देखील खूप मोठी आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, शंकरराव चव्हाण असतील, वसंतराव नाईकांसारखी लोकं असतील, सुधाकरराव नाईकांसारखी लोकं असतील, ए आर अंतुलेंसारखी माणसं असतील, मनोहर जोशी असतील किंवा विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील अथवा देवेंद्र फडणवीसांचं त्यांच्या वाढदिवसानिमित्त कौतुक करणारे शरद पवार असतील, अशी मोठी परंपरा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाला आहे. आणि याच राजकीय इतिहासामध्ये काही गोष्टी अशाही आहेत की आपल्या मुलांच्या, आपल्या नातेवाईकांच्या किंवा आपल्या जवळच्या कुटुंबियांच्या कुटाण्यामुळं शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, विलासराव देशमुख असतील, अशोक चव्हाण असतील किंवा ए आर अंतुले असतील, अशा अनेकांना आपलं मुख्यमंत्रीपद सुद्धा सोडावं लागलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हा इतिहास का सांगितला जातोय? हे इतिहास सांगण्याचं कारण एक आहे की दोन हजार चौदा ते एकोणीस कुठल्याही आरोपां आरोप झालेल्या मंत्र्याला एक्सक्यूज न करता, म्हणजे ते नाथाभाऊ असतील किंवा इतरही मंत्री असतील, यांना थेट बाहेरचा रस्ता दाखवणारे फडणवीस यावेळी मात्र थोडेसे मजबूर आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण माजी मंत्री संदीपान भुमरे यांच्या कुटुंबियांच्या किंवा नातेवाईकांच्या नावावर एकोणीस वीस देशी विदेशी मद्याचे लायसन आहेत अशी चर्चा किंवा त्यांच्यावर आरोप केले गेले. विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाने एम I D सीतला प्लॉट हा डिस्टिलरी प्लांट उभा करण्यासाठी म्हणून खरेदी केला असे त्यांच्यावर आरोप झाले. त्यांनी एक हॉटेल विकत घेतलं, ते कुठून पैसे आणले अशी देखील त्यांच्यावर आरोपांची राळ उठवली गेली. बरं, एवढंच नाही तर विद्यमान गृहराज्यमंत्री म्हणजे जे गृहमंत्रीपद हे स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांकडे आहे त्यांचाच सहकारी असलेला एक मंत्री योगेश कदम यांच्यावर तर अत्यंत गंभीर असे आरोप हाऊसमध्ये झाले. उबाठा सेनेचे आमदार अनिल परब यांनी पुराव्यासह सावली नावाचं एक बियर बार आहे, ज्या बियर बारवर आतापर्यंत दोन वेळा तीन वेळा पोलिसांनी कारवाई केली आणि त्या ठिकाणी डान्स बार सुरू असल्याचं उघड झाल्यानंतर तब्बल पन्नास पेक्षा अधिक लोकांना अटक करून त्यांच्यावर कारवाई केल्याचं देखील पोलीस एफ I आरमध्ये नोंद केलेलं आहे. म्हणजे हा तोच महाराष्ट्र आहे का की ज्या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय आर आर पाटील हे गृहमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रातली तरुण पिढी जी डान्स बारमुळे देशोधडीला लागते आहे ती तरुण पिढी वाचवण्यासाठी म्हणून डान्स बारवर बंदी आणली होती. डान्स बार बंदीचा त्यांचा हा निर्णय अत्यंत ऐतिहासिक असा होता. म्हणजे आर आर पाटलांनी जर का त्यावेळी कॉम्प्रोमाइज करायचा निर्णय घेतला असता तर त्यांच्या पुढच्या सात नव्हे तर सत्तर पिढ्या बसून खाल्ल्या असत्या, एवढा पैसा त्यांना या डान्स बार मालकांकडून निश्चितपणे मिळाला असता. पण आर आर पाटील आपल्या निर्णयावर ठाम राहिले आणि त्यांनी डान्स बार बंदीचा निर्णय घेतला. तेव्हापासून हा डान्स बार जो प्रकार आहे तो मुंबईत अगदी चोरी छुपे चालू असेल पण उघडपणे नाहीये. मग हे माहीत असताना देखील राज्याच्या गृहमंत्र्याच्या आईच्या नावावर असलेल्या बियर बारमध्ये जर का डान्स बार सुरू असेल तर फडणवीस साहेब खरोखरच म्हणजे तुम्ही कमकुवत पडलात की काय, किंवा तुम्ही कुठल्या तरी मजबुरीत अडकलात की काय, किंवा तुम्हाला तुमची खुर्ची वाचवायची म्हणून अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालताय की काय, असं आता म्हणावं लागतंय. कारण या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये माणिकराव कोकाटेंसारखा एक मंत्री काहीही बरळतो. कृषी मंत्रीपद म्हणजे वसाडगावची पाटीलकी आहे, कधी म्हणतो शेतकरी भिकारी आहे, कधी म्हणतो सरकार भिकारी आहे. आणि हा मंत्री अगदी विधानभवनाचं कामकाज चालू असताना पत्ते खेळतो मोबाईलवर, तरी त्याला दुर्लक्षित केलं जातं. संजय शिरसाटांसारखा एक मंत्री खुलेआमपणे पैशाच्या बॅगेसहित दिसतो, त्यानंतर त्याच्या मुलाच्या नावावर कोट्यवधी रुपयांची जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार केला जातो, त्यांची पत्नी आणि मुलाच्या नावावर हॉटेल खरेदी केले जाते. एवढा पैसा येतो कुठून हो या मंत्र्यांकडं? म्हणजे मंत्र्यांना महिन्याला पगार असून असून किती असणार आहे? दोन पाच लाख रुपये. याच्या पलीकडे काय असणार आहे? अब्जावधी रुपयांचे हे व्यवहार करतात कसे हे फडणवीसांना माहीत नाहीये का की तुम्ही जे काही करताय त्याला माझी मूक संमती आहे, तुम्ही काहीही करा, डाके टाका, दरोडे घाला, आम्हाला काही फरक पडणार नाही, असं तर त्यांना सांगायचं नाही ना. पण या सगळ्या गोष्टी एक वेळ मान्य करता येतील हो, दोन पैसे खाल्ले काय किंवा आरोप प्रत्यारोप झाले काय, विरोधक करतच असतात असं म्हणता येईल. पण डान्स बार जर का चालवला जात असेल गृह राज्यमंत्र्याच्या आईच्या नावावर असलेल्या बारमध्ये, तर हे खूप गंभीर आहे. हे फडणवीसांची इमेज धुळीला मिळवणार आहे, फडणवीसांच्या इमेजला न शोभणार आहे. म्हणजे तुम्ही फडणवीस साहेब खूप क्लीन आहेत, तुमच्यावर एक शिंतोडा नाही आणि त्याच्यामुळं कदाचित दोनदा नव्हे तर तिसऱ्यांदा केंद्रातील नेतृत्वानं आणि राज्यातील जनतेनं तुमच्या हातात राज्याची सत्ता दिली. आणि असं असताना देखील जर का अशा पद्धतीनं डागाळलेले मंत्री जर का सोबत घेऊन कामकाज करण्याची वेळ येणार असेल तर असं मुख्यमंत्रीपद कवटाळून बसण्यापेक्षा खरोखरच फडणवीसांनीच राजीनामा देऊन मोकळं झालेलं बरं. फडणवीसांना कदाचित हे पटणार नाही, आरोप प्रत्यारोप होत असतात, त्याचे पुरावे दिले तरी देखील प्रोलॉन केलं जातं, आरोप प्रत्यारोप करणाऱ्यांना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला जातो. पण डान्स बार म्हणजे आजची तरुण पिढी कुठंतरी भरकटलेली आहे, देशोधडीला लागते आहे, व्यसनांच्या अधीन होत आहे आणि त्याला कारणीभूत असलेले डान्स बार जर का पुन्हा चोरी छुप्या पद्धतीनं तेही मंत्र्यांचेच घरचे चालवणार असतील किंवा त्यांच्या नावावर असलेल्या बारमध्ये असले धंदे जर का चालणार असतील तर याचा अर्थ एकच की त्या डान्स बारच्या किरायदाराला किंवा जो कोणी त्याचा चालक आहे त्याला मंत्र्यांचं किंवा सरकारचं तर अभय नाही ना, असाच मेसेज जातो आहे. कारण गृहराज्यमंत्र्यांच्या नावावर किंवा त्यांच्या घरच्यांच्या नावावर असलेल्या बारवर पोलीस कशाला कारवाई करतील? पण पोलिसांनी चुकून माकून का होईना कारवाई दोन वेळा केली आणि त्यामध्ये हा बार स्वतः गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या मातोश्रीच्या नावावर असल्याचं समोर आलेलं आहे. आणि आता योगेश कदम यांचे वडील शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी देखील मान्य केलेलं आहे. दोघंही बापलेकांना प्रचंड थयथयाट केलेला आहे. अनिल परब यांचा योगेश कदम यांच्यावर आरोप करण्याचा किंवा रामदास कदम यांच्यावर आरोप करण्याचा हेतू हा राजकीय जरी असला तरी त्यांनी जी काही गोष्ट समोर आणलेली ती अत्यंत गंभीर आहे आणि ते वास्तव आहे. आर आर पाटील हे आजही ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत त्यांनी जे काही तंटामुक्त गाव योजना सुरू केली होती त्यामुळं आणि डान्स बार बंदी या दोन निर्णयामुळं राज्यातच नव्हे तर देशात आणि विदेशात देखील ओळखले जातात. त्यांच्या निधनानंतरही आजही लोक डान्स बार बंदीच्या निर्णयामुळं त्यांच्यासारख्या नेत्याचं नेतृत्व आणि त्यांचा अभ्यासूपणा हा मान्य करतात. मग असं असताना अशा लोकांचा आपण आदर्श घेऊन चालायचं, त्यांनी जी काही डान्स बार बंदी केली होती ती कंटिन्यू केल्याचं सांगायचं आणि दुसरीकडं आपल्याच मंत्रिमंडळातील एखाद्या मंत्र्याच्या कुटुंबियांच्या नावावर असलेल्या बारमध्ये जर का अशा पद्धतीनं अवैधरित्या, बेकायदेशीरपणे, गैरमार्गाने जर का डान्स बार चालू असेल तर त्याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. अशा मंत्र्याला देखील तातडीनं मंत्रिमंडळातून डच्चू दिला पाहिजे. आणि अशाच नव्हे तर कोकाटेंसारखा वाचाळवीर असेल किंवा संजय शिरसाटांसारखा माणूस असेल ज्याला पैशाची मस्ती असेल तर त्यांच्या वर्तणुकीतून दिसून येतो, अशा सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी का होईना एकदा घरचा रस्ता दाखवला पाहिजे, अशीच सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.